उगाच कपडे काढले.
अरे झालं काय?
त्या बिचारीचं काही चुकलं नाही, चूक सगळे माझे.
म्हणजे तुझे म्हणजे काय?
मग काय, लहानपणापासून मी तुमचा नोकर आहे.
बरोबर आहे.
तुमचे प्रत्येक हट्ट पूर्ण केले. पदे हे आण, हे आण, पदे ते आण, ते आण, कोणत्या गोष्टीला नाही म्हटलं. आणि ही पोरगी भर रस्त्यामध्ये तुम्हाला कुत्रा म्हणेल आणि मी तुमचा नोकर, तुमच्या करता साधा पट्टा आणू नाही.
कुत्रा म्हणली बघ ना. घाल घाल माझ्या गळ्यात पट्टा आणि फिरव आख गाव. बर बर म्हणतोयस. ए मोना, माणूस की येणार तुला म्हणलो होतो तुझ्या पायाला ठेच लागली म्हणून रुमाल बांधायचा आहे. कुत्रा या शब्दाने भर रस्त्यामध्ये माझा अपमान केलाय. या अपमानाचा बदला मी घेतल्याशिवाय राहणार नाही. You bloody bastard.
Mister Mona darling, भर रस्त्यामध्ये आमच्या सावकार पुत्राचा कुत्रा या शब्दाने अपमान केलायस आणि ह्या अपमानाचा बदला ह्यो पद्या घेतल्याशिवाय राहणार नाही. You bloody bastard, बटाटा वडा.
अगं मोना, मला तिकडे बागेत भेटायला बोलून तू इथं रस्त्यामध्ये काय करतेस?
हिरो बदलला गेला का?
आणि हे काय पायाला खूप लागलंय तुझ्या, रक्तही येतंय, काहीतरी बांध ना त्याला.
ते हिरो
रुमाल आहे का रुमाल?
हो आहे ना, ठीक आहे.
मग बांध ना. मला सांग, तुला एवढं उशीर का झाला?
अगं माझे बाबा आजारी आहेत, ते हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत म्हणून तिकडे गेलो होतो.
बरं, आता ते बरे आहेत ना?
हो बरे आहेत.
मग मला सांग, आपण लग्न कधी करायचं?
लग्न? अगं मोना, लग्न मी तुझ्याशी केलंही असतं, पण मी असा गरीब फाटका. तू एक काम कर, तू एक श्रीमंत सावकाराचा मुलगा बघ, त्याच्याशी लग्न कर आणि सुखी संसार थाट त्याच्या बरोबर.
असं बोलताना तुझी जीभ का झडत नाही रे? ते काही मला माहिती नाही. मी लग्न करणार तर तुझ्याशीच करणार. आजच्या आज तू माझ्या घरी यायचंस आणि माझ्या आईकडे लग्नाचं मागणं घालायचं.
काय तुझ्या आईकडे?
हो.
नाही रे बाबा, तुझ्या आई म्हणजे आई जगदंबेचा अवतार आहे.
अरे मी आहे ना, चल.
नाही नाही नाही, अशी ना तिथं पदर फसवशील.
अरे मी आहे ना, चल. हो हो.
अहो दोन तीन वर्ष झाले माझं लग्न होऊन राहो, अजून बायकोचं तोंड बघितलं नाही. लग्न झाल्यानंतर एकदाच आलो सारखे आज सावकाराचीच कामं करतोय. आता ह्यांना मी सांगूनच आलो नाही, गपचीप आलोय बायकोकडे. आता दोन तीन दिवस राहतो, मजा करतो, नंतर कामावर जातो. ए बायको, ए बायको,
कोण आहे?
कोण आहे? अगं मी तुला नवरा आहे, नवरा.
आता का बाया, मला कधी होता नवरा?
लगा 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 लगा, चुकून चुकून काय दुसऱ्याच्या घरामध्ये आलो काय? नाही, हेच घर आहे माझं जंगलातलं. अरे मग अगं मी पदे पदे बाहेर या. त्याच्या माईला मी
इकडून आली बायको, तिकडून आली बायको, बायको का
तुमच्या तोंडाला बांधली काय?
हो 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 अश्विनी, जरा थंड घे थंड घे. एवढ्या दिवसात ना नवरा आलाय घरी आणि नुसतं
मग
किती दिवसात आलोय, जरा चांगलं बोलावं. काय का तुझ्या संग तर चांगलं बोलावं.
काय झालं?
हा दोन तीन वर्ष आले लग्नाला, आहे का आपल्याला मुलबाळ आहे?
अहो होईन अजून दहा पंधरा वर्षांनी.
पंधरा वर्षांनी कधी माझं हाडकं नाही लागा.
हा
हा पंधरा वर्षांनी धड तुलाही पोरग व्हायला धड मलाही नाही. मला कसं काय होईल म्हणा. काल मी डॉक्टरकडे गेलो होतो तपासायला.
मग असं काय?
हो डॉक्टर साहेबाला मी म्हणलं, डॉक्टर साहेब बघा ना, म्हणलं माझा प्रॉब्लेम आहे हो, तीन चार वर्ष आले आमचं लग्न होऊन, हा आम्हाला मुलबाळच नाही.
हा
मग डॉक्टरने मला तपासलं, आज होते टेस्कोपनी.
हा असं
हा आणि डॉक्टर मला म्हणले, पद्या तुझी मशीन एकदम क्लिअर आहे, टापोटाप चढचढती, तुझ्या बायकोचीच टाकी कुठेतरी लीक आहे, डिझेल सोडती, म्हणून ह्यो प्रॉब्लेम होतो.
काय म्हणले? हा असं म्हणलं होय डॉक्टर?
हो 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 खरं खरं.
खरंच? आता मंडळी तुम्ही मला सांगा, ही जमीन आहे, ह्या जमिनीत जर पीक उगायचं म्हणल्यावर त्याला पाऊस कसा पाहिजे?
हा
धडधड्या खडखड्या हत्ती लोखंड्या, नाहीतर यांचा पाऊस आहे झिम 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 झिम. कधी ते पीक उगायचं तुम्हीच सांगा आता.
आयला म्हातारा बाबाला मी चांगलाच हसू यायला लागले. हा का गुरु, घरी गेलो आजीला देखील असंच करत असतात. आहे का नाही? कसला पाऊस पाहिजे
धडधड्या खडखड्या हत्ती लोखंड्या.
होय, म्हणून पीक फुगवतो होय.
हा मग
आणि माझा पाऊस कसा झिमझिम.
झिम
तुला बी मी एक उदाहरण देतो, तुला सांगू का?
काय सांगा.
अगं जर का असल्या पिकाला जर का जोरात पाऊस पडला तर ते पीक फुटतं, पीक उगवत नाही.
हा
आणि माझ्यासारखा जमिनीत पाणी मुरणारा पाऊस झिमझिम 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 पडला तर ते पीक तशी फुगत.
बरं राहू द्या.
मला शहाणपणा सांगायला लागले. आंघोळीला पाणी ठेव, हा मस्त पैकी ठेव, गरम पाण्याने मग आंघोळ करायचे.
पाणी.
पद्या,
आणि माझी पाठ खास सांगून ठेवतोय.
पद्या, अरे पद्या,
ए कोणता डॉबरमॅन आहे रे?
अरे माझ्या मोटरसायकलची चावी कुठे आहे?
अरे मालकालाच आवाज लागायला लागले. हो
ए आराम करा, चल लवकर. ते माझी मोटरसायकलची चावी सापडत नाही, चल लवकर ते.
अहो तुम्हाला माझं घर कसं काय गावलं?
गावलं म्हणजे?
हा
अरे आराम करा, मी तर तुला आज ओळखतोय.
हा
हा लहानपणापासून तू माझा नोकर आहे.
अहो पण मी इकडे जंगलामध्ये घर बांधले हो.
अरे घर कुठेही बांधलं तरी मला माहित, सगळे कपाटा हुडकलं मी, मला काही चावी सापडली नाही.
तुम्ही कपडा कपडा किल्ली. हा अहो थांबा ना, हो मालक, हो हो थांबा ना, दोन मिनिट दोन मिनिट.
चल लगेच. काय
काय माफ करा, मी तुम्हाला सांगितलं नाही. अहो दोन तीन वर्ष झाले लग्न होऊन राहो, जरा बायकोकडे आलो, जरा थांबा ना की दोन दोन दिवस.
तुझं लग्न झालंय?
तुझं लग्न झालंय?
होय होय.
अरे हराम खोरा, मग आम्हाला सांगितलं नाही.
अहो तुम्ही मोठी माणसं कसे येणार गरीबाच्या लग्नाला, म्हणून आधीपेक्षा आधी उरकून टाकलं.
अरे हराम खोरा, तू सांगितलं असतं आम्ही आलो नसतो का? बरं आता झालं लग्न, आता तुझ्या बायकोची आणि आमची ओळख कर.
हा हा बरोबर आहे, तुम्ही आले नव्हते नाही का लग्नाला?
हा ओळख करून दे.
माझ्या बायकोची तुमची ओळख करून देतो. ए अश्विनी, अश्विनी इकडे बा इकडे. अगं आज आपल्या घरी पाहुणे आल्यात. हा पाणी नाही असू दे, नंतर आणू पाणी, पण मग पाहुण्याची तुझी ओळख करून देतो.
पाणीच नाहीये. हा हा पाहुणे.
हा हे बघ, हे माझे मालक. हा आणि ह्यांचं नाव,
ओ हाय मधू.
कशीस तू?
अरे मी बरं आहे, तू कसं आहे?
अगं मी बी बरा आहे. अगं किती वर्षात भेटतोय आपण.
हा ना बाबा.
अगं कॉलेजमध्ये होतो, त्याच्यानंतर आज भेट होते.
हो.
अगं कशीस तू? इकडे काय करतेस तू?
अरे हा माझा नवरा आहे.
हा तुझा नवरा आहे?
हा
हा तुझा नवरा आहे?
हा नवरा आहे माझा.
अगं काय बोलतेस, हा तुझा नवरा आहे?
हा
अरे हा तुझा नवरा आहे, हा तुझा नवरा आहे, मला काय हे नाही काही दवा. हा हा तुझा नवरा आहे, हा तुझा नवरा आहे, काय काय हा तुझा नवरा आहे.
अरे आराम करा, आम्ही दोघं संगत शाळेपासून ते कॉलेजमध्ये संगच होतो.
थांबा नव, मी ओळख करून द्यायच्या अगोदर तुझं हो हाय मधू, तुमची ओळख कशी काय हे मला पहिलं सांगा.
हा
अरे शाळेपासून ते कॉलेज पर्यंत आम्ही दोघं संगत होतो.
होय
आम्ही फ्रेंड आहेत.
हा
फिरले तुम्ही
हा
हा
कुठं कुठं फिरले?
आराम करा. अरे ती खालच्या वर्गात होती आणि मी वरच्या वर्गात होतो.
हा
होय ते खालच्या वर्गात तुम्ही,
मग खालच्या वर्गात, वरच्या वर्गात.
वरच्या वर.
हिला काय तुम्ही वर येऊन दिले नसेल आहे का नाही?
अरे हराम खोरा, कॉलेजचं सांगतोय.
हा
आणि तुला आठवत तुझं गणितातले कच्च गणित होत?
हो आणि तुला माहितीये का, आणि तुम्हाला सांगते एक महत्वाची गोष्ट,
हा
हा
आम्ही गणित सोडवायला कुठे जात होतो माहितीये का तुम्हाला?
कुठे ते लाबरी वगैरे मग
नाही, पुलाखाली.
अरे हराम खोरा, तिथं कोणाचं डिस्टर्ब होत नाही तर.
हा आवाज येत नव्हता.
हा
सोडवलं का मग नक्की ना तुम्हाला केली पाहिजे ना?
हो.
चला
अरे अरे एवढ्या दिवसात ना तुझ्या घरी आलोय.
अहो असं काय करताय, इतक्या दिवसातून माझा मित्र आलाय घरी भेटायला.
हा मग
बरं मी काय म्हणते, तू हा सांगते ना.
चहा पाणी. हा
बरं तू काय घेणार, हॉट कॉफी घेणार का कोल्ड कॉफी घेणार?
नाही, मी हॉट कॉफीच बरी.
हॉट
हॉट कॉफी.
होय हॉट कॉफी असं होय, इकडनं कॉफी बनवून आणू का तुम्हाला? हॉट कॉफी या आईला टाकल्याचे केस ना केस गेले तरी हॉट कॉफी,
अरे हराम खोरा, चहा मी पित नाही हे तुला चांगलं माहिती आहे ना?
हॉट कॉफी आणि होय
हॉट कॉफी. हा
मी काय म्हणते, आपल्या घरात साखर पण नाहीये आणि दूध पण नाहीये.
बोला. हा
एक काम करा, तिथं गावात जा तुम्ही आणि तिथून कॉफी बनवून आणा.
हा दूध नाही, साखर नाही, पाणी नाही, हे बोकडाचं मूत आहे की
दूध पण नाही, साखर नाही, पाणी नाही आणि गॅस बी संपलाय.
तो जर तुला सापडला ते तू तू पे, तुला सांगितलं तेवढं कर. आणि हो, यायला उशीर लागला तरी चालेल.
किती लवकर लवकर ना मग
नाही लवकर नका येऊ, दोन तासांनी या.
होय, दोन तासाने लय लेट मशीन चालते तुमची.
हा निवांत ये.
कोंबड्याला चुटका मारून मोकळं व्हायचं. अहो बोलण्या चालण्याचा बोलण्या चालण्याचा हो बोलण्या चाल.
अरे इतक्या दिवसानंतर आम्ही भेटलोय म्हटल्यानंतर आम्हाला थोडस बोलू दे ना.
हॉट कॉफी नसली तर नेस कॉफी आणू का?
हा ना.
हा दोन्हीतून कोणती तरी आण.
आणि होय
आणि कोणती जरी नसली ना तरी ऊसाचा रस कवाय ना.
म्हणजे होय कोल्ड ड्रिंक कोल्ड ड्रिंक जाऊ का नेस कॉफी.
जा जा. Hot coffee
जरा तुमच्यावर ना मला एक गाणं आठवलंय, बोलू?
कोणतं रे सांग बरं.
वा वा वा. ओ पता चला है जिस्मों का नशा करता है, नशा करता है, नए नए फूलों का मजा लेता है, एक ऐसा बंदा भेजा है दुनिया में ए खुदा.
आहे ना चहावाला इथं घे की
असं वाटतं ह्याच्या मागच्या बाजूला पाय घालूया बदा बदा.
अरे नाईन्टी बंद झाली आता कधी चालू झालं?
हॉट कॉफी नाही भेटली तर निसतं.
तू परत कधी शूटला येणार आहे? मी फक्त तू ये, तुझी इज्जतच घालणार मी स्टेजवर.
अश्विनी, अगं मला वाटलं नव्हतं की तू याच्याशी लग्न करशील
काय?
त्याशिवाय तू दारू सोडणार नाही.
म्हणून. अगं हा आमच्या घरातला एक घर घरगडी आहे.
ए बस खाली
हा बरं जाऊ दे मधू.
हो, पण ते जाऊ दे. तुला आठवतं कॉलेजमध्ये आपण गॅदरिंगला एक गाणं घेतलं होतं, आठवतंय ना?
हो आठवते ना. हो
अरे मग आता तो कॉफी घेऊन येस तो ते गाणं होऊन जाऊ दे ना.
पैसे रे पैसे आणा
हो चालतंय ना.
ओके.